महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय गोंधळ उडणार आहे. महाराष्ट्रात आणखी एक राजकीय भूकंप होण्याची चिन्हे आहेत. उद्धव ठाकरेंना पुन्हा मोठा धक्का देण्यासाठी नियोजन करण्यात आले. हो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर उद्धव ठाकरे गटासह महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये अस्वस्थता आहे. दरम्यान असा दावा केला जात आहे की विरोधी पक्षाचे अनेक आमदार आणि खासदार पक्ष सोडण्याच्या मार्गावर आहेत. महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना गटात फूट पडण्याची चर्चा आहे. त्याला ऑपरेशन टाइगर असं नाव देण्यात आले. उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी स्वतः पूर्ण नियोजन केले आहे. उद्धव ठाकरेंच्या 9 खासदारांपैकी 6 खासदार लवकरच एकनाथ शिंदे गटात सामील होतील अशी माहिती समोर येते. यासाठी शिवसेना शिंदे गटाकडून ऑपरेशन टाइगर चालवले जात असल्याचे सांगितले जात आहे. आता ऑपरेशन टाइगर बाबत एक मोठी अपडेट आली. एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे की ऑपरेशन टायगरची तयारी पूर्ण झाली. याशिवाय या ऑपरेशनला भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचाही पाठिंबा आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाने 21 जागा लढवल्या होत्या. उद्धव ठाकरेंना यात चांगलं यश मिळालं आणि त्यांचे एकूण 9 खासदार निवडून आले. आता असे म्हटले जात आहे की या 9 खासदारांपैकी 6 खासदार ठाकरेंच्या शिवसेनेपासून वेगळे होते. खरं तर गेल्या काही दिवसांपासून पडद्यामागे या खासदारांना फोडण्यासाठी चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरेंचे 5 खासदार आधीच शिंदे गटात सामील होण्यास तयार होते. तथापि खासदारांचे फार्म हाऊस असलेल्या तलत परिसरात सुरू असलेल्या ऑपरेशनमुळे ऑपरेशन टायगर मध्ये अडचणी येत होत्या. मात्र आता सर्व 6 खासदार शिंदे गटात सामील होण्यास तयार असल्याचं समजतंय. पक्षांतर विरोधी कायद्यानुसार अपात्रता टाळण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या 9 पैकी 6 खासदारांना पक्षांतर करावे लागेल. जर हे 6 खासदार शिंदे गटात गेले तर ऑपरेशन टाइगर बाबत अंतिम निर्णय घेतला जाईल. आता ठाकरे गटातील 6 खासदार शिंदे गटात सामील होण्यास तयार आहेत. येत्या संसद अधिवेशनापूर्वी सर्व 6 खासदार शिंदे गटात सामील होतील अशी मोठी माहिती समोर येते. याशिवाय काही काँग्रेस आमदार आणि खासदारही पक्ष सोडतील अशी चर्चा सुरू आहे. तर आता ऑपरेशन टाइगर भविष्यात यशस्वी होईल की नाही हे पाहावे लागेल. तूर्तास इथेच थांबते. पाहत रहा Azad Marathi.